नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता एक लहान मुलगी तिला आग्रह करते, चल ना अबोलीताई आपण पण नवरदेवाला बघून येऊ. त्याचप्रमाणे आता मनवासुद्धा म्हणते, चला आपण जाऊन बघून येऊ. आणि ती अबोलीलाही म्हणते. तेव्हा अबोली म्हणते, तू जा, मी थांबते इथेच. त्यानंतर मात्र मनवा आणि बाकी सगळेजण तिथनं निघून जातात आणि समृद्धीसुद्धा म्हणते, तू जा, परंतु आता अबोली तिला खुणावते, तू कर पूजा, मी आहे इथे. आणि त्यानंतर उठून सुद्धा तिला सांगत असते, मी आहे तुझ्यासोबत. आता मात्र अबोली मनाशी विचार करते की आज अंकुश सरांनी जो समृद्धीला वचन दिलं आहे ते पूर्ण होऊ दे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता समृद्धीची आई आरडाओरडा करत येते, अबोली आपली समृद्धी नाहीये ग रूममध्ये. आणि हे ऐकून आता सगळेच जण खूपच घाबरतात आणि सगळीकडे आता समृद्धीला शोधू लागतात. दुसरीकडे मात्र तो किलर आता समृद्धीला घेऊन निघालेलाच असतो आणि सगळेजण शोधाशोध करू लागतात. त्याचबरोबर अबोली आणि क्रिश सुद्धा सगळीकडे शोधाशोध करू लागतात. तेव्हा क्रिश, अबोली आणि अंकुश एका कचऱ्याजवळ पोचतात आणि कचऱ्याच्या ढिगातनं मात्र हात घालून काही सापडतंय का बघतात. तेव्हा मात्र क्रिशला तिथे समृद्धीची नथ सापडते आणि ती तो अबोलीला दाखवतो. त्यानंतर मागे वळून बघता जाता त्यांच्या लक्षात येतं की समृद्धीसुद्धा तिथेच पडलेली आहे आणि तो किलरही आता इथेच कुठेतरी जवळ आसपास आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.